एकोणीस जानेवारी सोळाशे पासष्ट, माघ शुद्ध त्रयोदशी, शके पंधराशे शहाऐंशी, संवत्सर क्रोधी, गुरुवार. मिर्झाराजे आले. मिर्झाराजांनी बऱ्हाणपूर सोडून औरंगाबादच्या दिशेने प्रवास सुरू केला. महाराजांच्या अलौकिक कर्तृत्वाची कीर्ती मिर्झाराजांच्या कानी होतीच. अफझल खान, सिद्दी जौहर, शाहिस्तेखान यांची शिवरायांनी केलेली दैना त्यांच्या अनुभवास होती. त्यामुळे मनापासून तेही हादरलेले होते. आपणास यश कसे पावेल याच चिंतेत त्यांनी कोटीचंड यज्ञ अन बगळामुखी कालरात्री जप करण्यास चारशे ब्राह्मण अनुष्ठानासाठी बसवले होते. नऊ जानेवारीला मिर्झाराजांनी हंडिया घाटातून नर्मदा ओलांडली आणि तेरा जानेवारीला ते बऱ्हाणपुरास पोहोचून वेळ न दवडता पुढे कूच केले. त्यांनी पहिल्या प्रवासात कुठेही वेळ दवडला नाही.